आणि एक ब्रेकिंग बातमी येते, एकतीस डिसेंबरला महाबळेश्वरमध्ये कर्फ्यू लावण्यात आलेला आहे. महाबळेश्वर पाचगणीमध्ये नाईट कर्फ्यू लावण्यात आलेला आहे. एकतीस डिसेंबरला रात्री दहा वाजल्यापासून हा कर्फ्यू कर्फ्यू असेल. महाबळेश्वर आणि पाचगणीमध्ये कर्फ्यू लागू करण्यात येणार आहे. सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी हे आदेश दिलेले आहेत. एकतीस डिसेंबरला महाबळेश्वरमध्ये कर्फ्यू असेल. महाबळेश्वर पाचगणीत नाईट कर्फ्यू लावण्यात आलेला आहे. एकतीस डिसेंबरला रात्री दहा वाजल्यापासून महाबळेश्वर आणि पाचगणीमध्ये कर्फ्यू लागू होईल. सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी यासंबंधीचे आदेश जारी केले. संतोष नलावडे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. संतोष, कर्फ्यू लावण्यात येणार आहे महाबळेश्वर आणि पाचगणीत नाईट कर्फ्यू लावण्यात येणार आहे, काय अधिक अपडेट्स?
नक्कीच महाबळेश्वर आणि पाचगणीमध्ये गेल्या आठवडाभरापासून पर्यटक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांनी नुकताच एक आदेश आता काढलेला आहे. आज रात्रीपासून एकशे चव्वेचाळीस कलम हे लागू करणार आहेत. यामध्ये एकतीस डिसेंबर पासून एकतीस डिसेंबरच्या रात्री दहा नंतर कोणतेही कार्यक्रम हॉटेल हे या ठिकाणी सुरू ठेवणार नसल्याचं एकूणच त्यांनी सांगितलेलं आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर एकशे चव्वेचाळीस कलमांतर्गत हा निर्णय घेतलेला आहे. तसंच सातारा जिल्ह्यातील सर्व हॉटेल्स व्यावसायिकांना देखील अकरा पर्यंतच हे हॉटेल्स चालू ठेवण्याची या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. आज रात्रीपासूनच हे आदेश सुरू ठेवणार असल्याचं, लागू करणार असल्याचं एकूणच जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे.
संतोष, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. तर महाबळेश्वर आणि पाचगणीत नाईट कर्फ्यू लावण्यात येणार आहे.